भाऊ नमस्कार.
नमस्ते.
गाव आपलं?
गाव सांडगेवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
काय तक्रार होती बैलाची?
बैल डाव्या पायानं एक महिन्या पाठीमागं लंगडत होता जास्त.
प्रमाणात प्रमाण जास्त होतं?
जास्त होतं म्हणजे काय डॉक्टरने सांगितलं होतं मूळ निसटलंय वगैरे असं काय काय बरेच आपण पेन किलर वगैरे दिलते त्याला.
बरं, किती दिवस ट्रीटमेंट चालू होती तरी?
पंधरा दिवस ट्रीटमेंट चालली होती त्याची.
इंजेक्शन भारीतले वापरलेले सगळे?
सगळे इंजेक्शन वापरले.
गोळ्या वगैरे?
व गोळ्या पूर्ण डोस चार पाच डोस.
बरं, त्याच्यावर मग तरीसुद्धा कमी येत नव्हता?
कमी येत नव्हतं.
बरं, काय उपचार घेतला त्याला?
अं, माने डॉक्टरांचं होमिओपॅथिक औषध आपण वापरलं.
हां.
त्याच्यावर आता महिना एक पंधरा दिवस झालं बैल पूर्ण क्लिअर आहे.
देवाला जाऊन आला व्यवस्थित?
हां, त्याच्यावर त्या ट्रीटमेंट केल्यापासून देवाला जाऊन आला. देवाला जाऊन येऊन आठ दिवस झाले, अजून तर काही अं, तक्रार नाही.
तरी किती अंतर होतं तुम्ही आता चिंचणीला गेलता ते?
चिंचणीला एकशे दहा किलोमीटर बैल गेलता.
जाता येता?
जाता येता.
ठीक आहे.
जायचं एकशे दहा, यायचं एकशे दहा, दोनशे वीस किलोमीटर जाऊन आला.
परत काय लंगडण्यास त्रास नाही?
अजिबात काय नाही.
त्याच्या आधी किती दिवस लंगडत होता?
त्याच्या आधी महिनाभर बैल लंगडत होता.
पूर्ण महिना?
पूर्ण एक महिना बैल लंगडत होता.
ट्रीटमेंट सगळी चालूच होती?
सगळे चालू होते.
ठीक आहे. तरी आपलं होमिओपॅथी डोस चालू केल्यानंतर किती दिवस लागलं फरक पडायला?
पाचव्या दिवशी बैल पूर्ण क्लिअर झाला लंगडायचा. त्याच्यानंतर पंधरा दिवस दिवशी देवासून जाऊन बैल मागा आला.
लगे म्हणजे रिकव्हरी पूर्ण आहे?
पूर्ण पाचव्या दिवशी बैल लंगडायला थांबला.
थांबला आहे ना?
हां.
ठीक आहे. आता तुमचे बैल मित्र परिवार एवढा हा आहे, लंगडणाऱ्या बैलांच्यावर पैसे बरेच खर्च होतात, त्या लोकांना तुम्ही होमिओपॅथीबद्दल काय सांगणार?
हां. होय. दादा, आम्ही डॉक्टर जास्त काय नाही, डॉक्टर आपल्या जवळचे आहेत, तरी पण अडीच तीन हजार रुपये अं, बैलाला घालवले होते. तर मग त्या इंजेक्शनसाठी, मेडिकलचे उपचार, तरी काय फरक पडला नाही.
इंजेक्शनसाठी? हं.
फक्त ह्या होमिओपॅथी औषध पाचव्या दिवशी बैलाला फरक पडला आणि खर्च पण कमी आहे त्याचा.
व्यवस्थित चाललं, खर्च पण कमी आहे.
खर्च पूर्ण कमी आहे.
ओके, नाव, गाव, तालुका एकदा सांगा.
अं, नाव विनायक संजय चव्हाण, सांडगेवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
धन्यवाद भाऊ.